तुम्हा जवळी मी घेई, दीन जरी दुबळे, देशी मधुवचने राखी प्रभू सगळे. प्रिय येशू, धन्य येशू, तू स्वदुःखे तारिले. प्रिय येशू, धन्य येशू, तू स्वदुःखे तारिले.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय सहा व वचन तेरामध्ये आम्ही असे वाचतो, आणि आम्हाला परीक्षेत आणू नकोस, तर आम्हाला वाईटापासून सोडव, कारण की राज्य, सामर्थ्य आणि गौरव ही सर्व काळ तुझीच आहेत. आमेन. वाईटापासून सोडव किंवा वाईटापासून वाचव, अर्थात सैतानापासून सोडव. सैतान मनुष्याची पारख करतो, त्याला परीक्षेमध्ये पाडतो व त्याला देवासमोर दोषी ठरवतो. पापाच्या कारणामुळे मनुष्य भ्रष्ट झाला आहे आणि ह्या भ्रष्टतेमुळेच तो देवाचा शत्रू बनला आहे. देवाच्या क्रोधाचा व दंडाचा पात्र तो बनला आहे. यासाठी प्रत्येक मनुष्याची हीच प्रार्थना असली पाहिजे की आम्हाला वाईटापासून सोडव. कसे? प्रभू येशू ख्रिस्ताने मनुष्य जातीसाठी देवाचा क्रोध आणि मनुष्याचा दंड जो त्याने वधस्तंभावर सहन केला आणि मरण सहन केले, मरणातून तिसरे दिवशी जिवंत झाला, यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नरकामध्ये नाश होऊ नये, तर त्याला पापक्षमा मिळून सार्वकालिक स्वर्गामध्ये जागा मिळावी आणि प्रत्येक वाईटापासून वाचावे. आपण पण प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वासाच्या द्वारे सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचावे. देवाजवळ तुमच्यासाठी आमची हीच प्रार्थना आहे.
ने तू कुरणी आम्हाला आणि रक्षुनी धरा.